नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पनीर चिल्लीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, शिमला मिरची आणि कांदा डाईस मध्ये कट करून घेतलेला आहे, कांद्याची पात चिरून घेतलेला आहे, मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, रेड चिल्ली सॉस घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिल्ली पावडर, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, आलं घेतलंय किसून, मीठ घेतलंय, मैदा, लसूण चिरून घेतलेला आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी बनवून घेणार आहोत. स्लरी बनवण्यासाठी आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं तर एक चमचा मैदा घ्यायचा आहे. चवीनुसार काळी मिरी पावडर घेणार आहोत, एक चमचा लाल मिरची पावडर घेणार आहोत. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घ्या. मीठ अंदाजानुसार घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून थोडं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर मीडियम थिक होईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण कढई गॅसवर ठेवून घेऊया. कढईमधलं तेल गरम झाल्यानंतर आपण स्लरीमध्ये पनीर डीप करून फ्राय करायला टाकूया.
आता आपलं पनीर व्यवस्थित तळून झालेलं आहे, तर आपण आता काढून घेऊया. आता आपण पनीर चिल्लीची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आपण चिरलेला लसूण, किसलेला आलं टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहोत. व्यवस्थित परतवून घेऊन त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा घालून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये रेड चिल्ली सॉस टाकून घेतलंय आणि थोडासा सोया सॉस टाकून घेणार आहोत. व्यवस्थित परतवून घेऊन त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी बनवले ती त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. स्लरी टाकल्यानंतर आपण व्यवस्थित ते परतवून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाईस मध्ये कट केलेले सिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित मोठ्या गॅसवरच परतवून घेणार आहोत.
आता आपण हे व्यवस्थित मोठ्या गॅसवर परतल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपण थोडी कांद्याची पात टाकून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये फ्राय केलेलं पनीर टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला परतवून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता खाण्यासाठी तयार आहे आपली पनीर चिल्ली.